ओपन करेल. ऋतू कर ओपन. सरप्राईज. ओपन कर. हे एवढीसा फोल्ड म्हणजे फोल्डिंगवाला आहे. ओ हो. आणि हृदयाला आतमधून आपण काही काय कसं वाटलं ऋतू?
हॅलो, नमस्कार विष्णू
हृदया.
गिजिया सागर डांगे कोकण तलाटा यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी सागर डांगे, कोकणचा राजा अठराशे ब्याऐंशी यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ हा हृदया स्पेशल असणार. हृदया खूप दिवस बोलत होती की पप्पा मला टेंट हाऊस आण, तिच्या सगळ्या मैत्रिणीकडे घेतलेलं होतं. तर ऑनलाईन आम्ही बुक केलेलं होतं. तर तर ऑनलाईन बुक केलेलं होतं. तर हृदयाने आज म्हणजे चार दिवसांनी आज म्हणजे बुक आलेलं होतं आपलं कुरिअर. तर हृदया आणि मी या कुरिअर आणायला गेलेलो, कारण का ह्या ॲड्रेस नवीन आहे आपला. तर इकडचा ॲड्रेस म्हणजे टोटल आपल्याला एवढं काही माहीत नाही आहे आतमधल्या साईडला. तर त्याच्यामुळे आम्ही जुन्या घराच्या ॲड्रेसवर आम्ही हे मागवलेलं होतं. तर दाखव हृदया. तर हे बघा, तर हे हृदयाने आणलेलं, हृदयासाठी आलेलं, सॉरी हृदयासाठी आलेलं हे आहे. तर ओपन करून बघूया. हाय तर एवढीसा, पण बोलतात ना की फोल्ड फोल्डेबल आहे. तर एक मिनिट थांब ऋतू. तर हृदया फोडेल आणि बघूया की टेंट हाऊस हृदयाचा कसा आहे. आता ओपन करत आहे. वो कर ओपन. हां, हळू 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 थांब. तर आपण तिला हेल्प करूया एका साईडनं, आपल्या कॅमेरावर पकडायला लागते. ओपन कर इकडनं, हे बी इकडनं ओपन कर. खेच ते. थांबा, पाठी बस. तर हे इथे काहीतरी दिलेलं आहे त्यांनी, मला वाटतं बिल वगैरे काहीतरी असेल आतमध्ये ह्या साईडला. आपण हे ओपन करूया, कारण का एका हाताने आपल्याला जमत नाही. तर आणि आपल्याकडे स्टँड पण नाही आहे. स्टँडचं कारण का आपण दापोलीला घेऊन गेलेलो, तर तिथे काही म्हणजे स्टँड जो आपला हे करतो, होल्ड करतो, तर त्याचा जे स्क्रू आहे तो आपला तिथे राहिला आहे. त्याच्यामुळे स्टँड काय का उपयोगाचा नाही आहे. तर प्रतीकला मी सांगितलेलं आहे की जर भेटला तर घेऊन ये. तर थांबा जरा दो एक मिनटं, मी हिला ओपन करतो आणि मग व्हिडिओ कंटिन्यूज आपण ओपन करेल. ऋतू कर ओपन. हां, सरप्राईज. कसं वाटलं हृदया? समोर बघ आणि सांग. हा, आवडलं?
गुड
आपल्या सबस्क्रायबरला सांग. मस्त वाटलं, खूप छान.
मस्त वाटलं.
कोणी दिलं आणि तुला हे गिफ्ट?
हा
कोणी दिलं?
पप्पानी.
हा, कारण का माझी खूप लाडकी आहे, त्याच्यामुळे जे बोल म्हणजे असं हे नाही आहे, मला खूप म्हणजे प्रिय आहे पहिल्यापासून आहे, तिच्यावर खूप माझा हे जीव आहे. तर आता हे तिला सरप्राईज आणलेलं आहे आणि ओपन करेल तीच. चल ओपन कर.
असं कसं करणार?
हां ते रब्बर आहे ना, एक मिनिट हिला हेल्प करूया, नाही तर परत ओपन कर. हे एवढीसा फोल्ड म्हणजे फोल्डिंगवालं आहे. ओ <laughs> कर ओपन. तर हे असं आहे, हे बघा.
आणि हे असं.
हां एक मिनिट जरा आपलं थांब, हेल्प करूया तिला. तर हे काय आहे, हे काय आहे, हे काय आहे? हां भेटलं, समजलं. हो थांब एक मिनिट, पकड जरा, एका साईडनं पकड. हम्म तिकडनं खेच, तिकडनं पकड, कोपरा पकड तो. हा खेच, कोपरा खेच, खेच
हा कोणता?
खेच खेच. हा असं आहे. अरे खेच. हे बघा, हे असं फोल्डेबल आहे आणि ह्या साईडला वारा वगैरे जा येण्या जाण्यासाठी आहे आणि ह्या साईडला जाण्यासाठी आहे.
हॅलो
तर हृदया जाऊन दाखव. ओहो, आणि हृदयाला आतमधून आपण काही काय कसं वाटलं ऋतू?
हॅलो.
हॅलो. तर हे असं सरप्राईज आपण हृदयासाठी आणलेला. तर ऋतू कसं वाटलं तुला?
मस्त.
आणि जाऊन दाखव आतमध्ये, आतमध्ये जाऊन दाखव. तसं हे लहान मुलांसाठी म्हणजे हृदय एकटीच असते ना ह्या साईडला कधी कधी.
Bye bye.
तर मग बोललो की चला ती बोलते तर खेळण्यासाठी आपण थोडंसं घेऊया तिला. तर आता ती खेळत बसेल आतमध्येच. आणि आता परत बोलते की किचन सेट, म्हणजे आतमधल्या आतमध्येच ती खेळत बसेल. आणि मैदानी खेळ पण ते चालू असतातच, संध्याकाळच्या वेळेस ती जाते, कधी कधी खेळायला जाते, एक दिवस सोडून जाते. तर असं सगळं आपण म्हणजे तिच्यासाठी आपण करतोय की मैदानी खेळ पण आणि घरी पण, म्हणजे कंटाळलं नाही पाहिजे. आणि अभ्यास पण तिचा करून घेते तृप्ती संध्याकाळच्या वेळेस. आणि ट्युशन वगैरे सगळं तिने जॉईन केलेलं आहे. तरी द्या हा सर. आणि काय आहे, काय आहे?
हा टेंट
ॲनि टेंट हाऊस आहे, पण ॲनिमल कुठचं आहे?
दिला.
जिराफ. तर हे जिराफचं आहे. आणि श्रियानी पण घेतलेलं आहे, श्रियानी एलिफंटचा घेतला आहे. तेच बघून मग ही बोलत होती की पप्पा मला पण टेंट हाऊस घेऊन. तरी बघा किती खुश झाले, पप्पी वगैरे घेते. तर हा आपण तिच्यासाठी स्पेशल घेऊन आलेलो आहे. इथे काय चिकटवण्यासाठी आहे का काही?
हॅलो.
हे काय तरी दिले रशी वगैरे माहित नाही. हां हे असं इथे लावण्यासाठी, असे गाठ हे करण्यासाठी, बांधण्यासाठी केलेलं आहे. तर हे आपण तिला असं छोटंसं गिफ्ट आपल्याकडनं दिलेलं आहे नवीन वर्षाचं. तर ऋतू हाय कर तिकडं, हाय.
हाय.
तर चला हा व्हिडिओ आपण इथे संपवूया. हा असा छोटासा व्हिडिओ बनवला, दोन तीन मिनिटाचा आहे.
नक्की या म्हणून
<laughs> तर आपण असा छोटासा व्हिडिओ बनवलेला तिच्यासाठी. हृदया बोलत होती की पप्पा माझा एक व्हिडिओ बनव, टेंट हाऊस येणार माझा तेव्हा, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की आम्हाला कमेंट जरूर कळवा. बाबू बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा, डॅडीवाली सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. Bye bye
ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब करा, अशी ती बोलते आहे. म्हणजे ते तुम्हाला कळेलच. तिचं काय का लहान आहे अजून, चार वर्षाची. आता थोडे तीन चार महिन्यानंतर ती पाच वर्षाची पूर्ण होईल, त्यावेळी पण तिचा बर्थडे येणार आहे. हा तर बाय बाय कर बाबू.
bye bye
आणि हृदयासाठी खास सगळ्यांनी लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय. अशाच आपण व्हिडिओज अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येणार आहे आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
bye bye.